मोहोपाड्यात महिलांना ज्यूटपासून विविध वस्तू बनविण्याचे प्रशिक्षण. बँक ऑफ इंडिया पुरस्कृत स्टार स्वयंरोजगार प्रशिक्षण रायगड मार्फत ज्यूटपासून विविध वस्तू बनवण्याचे प्रशिक्षण आळी आंबिवली येथे पार पडले. महिलांनी फक्त गृहिणी न राहता स्वयंरोजगाराकडे वळावे, त्यासाठी बँक ऑफ इंडिया आणि स्टार स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था मार्गदर्शन करत आहे. ज्यूट वस्तू बनवण्याच्या व्यवसायाभिमुख प्रशिक्षणाचा लाभ घेऊन महिलांनी आत्मनिर्भर व्हावे. लहान कामातून मोठी सुरुवात करता येईल आणि त्यातून महिला उद्योजिका निर्माण होतील. प्रशिक्षणाच्या शेवटच्या दिवशी बँक ऑफ इंडिया बँकेचे जिल्हा अग्रणी व्यवस्थापक विजयकुमार कुलकर्णी, निवृत्त अधिकारी ललितकुमार भिसे, आर सी टी संचालक सुमित कुमार धानोरकर उपस्थित होते. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.